मंडळी, तुमच्याकडे शमीचं झाड आहे का? तुमच्या बागेत किंवा गॅलरीमध्ये किंवा अंगणामध्ये कुठेही शमी वृक्ष असेल तर तुम्हाला भाग्यवानच म्हणायला हवं का? काय आहेत शमी वृक्ष असण्याचे फायदे, धार्मिक महत्त्व, पौराणिक महत्त्व, त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार काय लाभ होतो, हे सगळं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ऐंशी टक्के lokmatbhaktiचे व्हिडिओ बघणारे लोक असे आहेत ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धार्मिक ग्रंथांनुसार रामायण आणि महाभारत दोन्हीमध्ये शमी वृक्षाचा उल्लेख आहे. रामायणात भगवान श्रीरामांनी लंका युद्धापूर्वी शमीची पूजा केली होती, तर अज्ञातवासात जाण्यापूर्वी पांडवांनी सुद्धा आपली शस्त्र एका कपड्यामध्ये गुंडाळून शमी वृक्षाच्या एका ढोलीत ठेवली होती. म्हणजेच पुराण काळापासूनच शमी वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून तर दसऱ्याच्या दिवशी लोक सीमोल्लंघनासाठी गावाबाहेर जाऊन शमी वृक्षाचं दर्शन घेतात, त्याची प्रार्थना करतात. कारण शमी शमयते पापम असे संस्कृतमध्ये एक वचन सुद्धा आहे. शमीच्या झाडाचं महत्त्व इतकं आहे की गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये शमीची पानं वाहिली जातात. त्याचबरोबर दुर्गा मातेच्या पूजेत सुद्धा शमीच्या झाडाच्या पानांचा समावेश केला जातो. वास्तुशास्त्रानुसार सांगायचं तर घराभोवती शमी वृक्ष असल्यास घरात सकारात्मकता पसरते, नकारात्मकता घरापासून दूर राहते. घरात एखादा वास्तुदोष असेल तर तो देखील शमी वृक्षाच्या लागवडीने दूर होतो. घरातल्यांना मनशांतीचा अनुभव येतो. शांततापूर्ण वातावरणाची निर्मिती या वृक्षामुळे होते, त्यामुळे अर्थातच तणाव कमी होतो. घरातील हवेची गुणवत्ता वाढवण्यास सुद्धा हा वृक्ष मदत करतो, त्यामुळे निरोगी वातावरण निर्माण होतं. ज्योतिषशास्त्रानुसार सांगायचं झालं तर वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शमीचे झाड शनिग्रहाशी संबंधित आहे. शनीची साडेसाती, शनी महादशा किंवा कुंडलीतील शनिग्रहाची असलेली स्थिती यानुसार शमीच्या झाडाचे काही उपाय करायला सांगितले जातात. शमीच्या झाडाची नित्यपूजा केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. तुम्हाला शनिदोषाचा प्रभाव कमी करण्याची इच्छा असल्यास प्रत्येक शनिवारी शनी महाराजांना शमीच्या झाडाची पानं अर्पण करावीत. या उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि जीवनातल्या अडचणी दूर होतात. संध्याकाळी शमीच्या रोपाजवळ दिवा लावून त्याची पूजा केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते. त्याचबरोबर पंचेचाळीस दिवस रोज संध्याकाळी शमीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावल्याने विवाहातील सर्व अडथळे दूर होतात. जर कुणाच्या विवाहात अडथळे येत असतील तर हा उपाय ते करून बघू शकतात. नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी सुद्धा शमी वृक्ष लावणे शुभ असते. जर तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी घरातनं बाहेर जात असाल तर शमी वृक्षाचं दर्शन घेऊन बाहेर पडा असंही सांगितलं जातं. असं केल्याने तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात तुम्हाला यश मिळतं. हे तर झालं ज्योतिषशास्त्रीय महत्त्व, पण आयुर्वेदानुसार सुद्धा शमी वृक्षाला महत्त्व आहे. उष्णतेमुळे होणारे विकार, डोक्यात होणारी आगपेंड शमीच्या पानांनी कमी होते. शमीच्या झाडाच्या सालीचा लेप लावला असता संधिवात सुद्धा कमी होतो.
असे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा शमीच्या झाडाचे भरपूर फायदे आहेत. घरात शमीचं रोप नक्की कुठे, कधी, कसं लावावं ते आता बघूया. तुम्हाला जर शमीचं रोप लावायचं असेल तर ते तुम्ही विजयादशमीला लावलेलं चांगलं किंवा एखाद्या शनिवारी सुद्धा लावू शकता. ही शुभ वनस्पती तुम्ही एका छोट्याशा मातीच्या कुंडीतही लावू शकता आणि मुख्य दरवाजाजवळही ठेवू शकता. फक्त हे रोप लावल्यानंतर ते सुकणार नाही याची काळजी घ्या. आता बघूया शमीच्या झाडाची पूजा कशी करावी. घरात लावलेल्या शमीच्या रोपाखाली प्रत्येक शनिवारी दिवा लावावा. भगवान शंकरांना सुद्धा शमीची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. रोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अवश्य अर्पण करावं. पूजापाठामध्ये सुद्धा या वनस्पतीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की कोणत्याही चांगल्या कामासाठी घर सोडण्यापूर्वी या वनस्पतीचं दर्शन घेऊनच बाहेर पडावं. त्यामुळे सर्व प्रकारचे त्रास दूर होतात आणि काम होतं. या वनस्पतीची रोज पूजा केल्याने सर्व प्रकारच्या वेदनाही नष्ट होतात. या वनस्पतीची पूजा केल्याने आयुष्यात येणाऱ्या समस्या दूर होतात, धनसंपत्ती वाढते. शमी वृक्षाची निर्मिती कशी झाली याची एक पौराणिक कथा सुद्धा आहे. मालव देशात और्व नावाचे महाज्ञानी आणि तपोनिष्ठ ऋषी राहत होते. योग सामर्थ्याने त्यांना हवी ती वस्तू मिळवता येत असे आणि त्यांनाच शमी नावाची एक मुलगी होती. धौम्य ऋषींचा मुलगा मंदार याच्याबरोबर तिचे लग्न झाले. एक दिवशी शौनक ऋषींकडे हे जोडपे जात असताना वाटेत त्यांना महागाणपत्य भृशुंडी मुनींचा आश्रम लागला. त्यांच्या भालप्रदेशावर गणपतीच्या कृपाप्रसादाने सोंड वाढली होती. ती पाहून या दाम्पत्याला हसू आले. त्यामुळे संतापलेल्या ऋषींनी त्यांना शाप दिला आणि त्यामुळे हे दोघेही वृक्ष झाले. पुढे त्यांची ही अवस्था लक्षात आल्यानंतर शमीचे वडील और्व ऋषी आणि शौनक ऋषी यांनी घोर तपश्चर्या करून गणरायास प्रसन्न करून घेतले. शमी आणि मंदार यांना मानवदेह देण्याची देवाकडे प्रार्थना केली. परंतु भृशुंडी हा आपला परमभक्त असल्याने त्याला दुखावणे बरे नाही असे मानून गणपती बाप्पाने शमी आणि मंदार यांची कीर्ती दिवंगत होईल, लोक त्यांची पूजा करतील असा वर दिला. शौनक ऋषी या वरावर संतुष्ट झाले. पण और्व ऋषी जे शमीचे वडील होते ते शमी वृक्षात प्रवेश करून त्यात अग्निरूपाने राहू लागले. म्हणून तर शमी वृक्षाला अग्निगर्भा शमी असं सुद्धा म्हटलं जातं. शमीच्या समिधा होमासाठी आवश्यक असतात. त्यांच्या घर्षणातून अग्नी निर्माण होतो. गणपती बाप्पाला सुद्धा शमीपत्र प्रिय आहेत, त्यामुळेच त्यांच्या पूजेत ती नेहमी असावीत असं सांगितलं जातं. मंडळी, शमी हा राजस्थानचा राज्यवृक्ष आहे. राजस्थानातील बिश्नोई समाजासाठी तर हा वृक्ष कल्पवृक्षच आहे. तिथे त्याला खेजडी असं नाव आहे. संस्कृत शास्त्रीय ग्रंथांमध्ये शमीला विशेष महत्त्व मिळालेलं दिसून येतं.
आयुर्वेदात शमीचे ठळक औषधी गुणधर्म सुद्धा सांगितलेले आहेत. मग त्यामध्ये व्रण भरून येण्यासाठी, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी तसेच दाह शमवण्यासाठी शमीचा उपयोग होतो. इतकेच नाही तर शमीची फुले गर्भपात अवरोधक आहेत. शमीच्या गळून पडणाऱ्या सालींचे पीठ तयार करून त्याच्या भाकरी सुद्धा केल्या जातात. मंडळी, ज्योतिषशास्त्राचा विचार केल्यास ज्योतिषशास्त्रामध्ये एकूण नऊ ग्रह सांगण्यात आले आहेत आणि त्यामध्ये शनिदेव हे न्यायाधीश आहेत. कुंडलीमध्ये शनीच्या स्थितीचा आपल्यावर थेट प्रभाव पडतो. हा ग्रह एखाद्या व्यक्तीसाठी अशुभ झाल्यास त्याला भाग्याची साथ मिळत नाही आणि त्यामुळे घरात अडचणींची सुरुवात होते असे मानले जाते. आणि म्हणूनच शनिदोष दूर करण्यासाठी शमीच्या झाडाचे उपाय केल्याने लाभ होतो असे सांगण्यात येते. तुम्हाला जर शनिदोषाचा प्रभाव कमी करण्याची इच्छा असेल तर प्रत्येक शनिवारी शनीला शमीच्या झाडाची पाने अर्पण करावीत. या उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि अडचणी दूर करतात असं मानलं जातं. ज्यांच्या दारात शमी वृक्ष असतो त्यांना कधीही वास्तुदोष होत नाही. घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमीचं झाड तुम्ही लावू शकता. कोणत्याही शुभ दिवशी हे झाड घरामध्ये लावावं आणि नियमितपणे पूजा करावी. या उपायाने शनिदोषातून नक्की मुक्ती मिळते असे सांगितले जाते. तर मंडळी, असा हा बहुगुणी शमी वृक्ष तुमच्या दारात आहे का? असेल तर तो किती वर्षांपासून आहे? हे सगळं आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे हे सुद्धा सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.